बातमी जतमधून. जत विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ गाव दौरा आणि गाव भेटी कॉर्नर सभा ह्या पार पडत आहेत. जत तालुक्याच्या पूर्व भागातील उमदी, हळ्ळी, बालगाव, करजगी, बेळोंडगी, त्याचबरोबर मोरबगी सह सुसला, सोनलगी या परिसरामध्ये गाव भेटी आणि कोपरा सभा पार पडत आहेत आणि या कोपरा सभेला मतदारांचाही मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर विश्वास ठेवून जनमत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीमागं राहिलेले पाहायला मिळत आहे. प्रत्येक गावोगावी गाव भेटी आणि कॉर्नर सभा घेत असताना लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. जत पूर्व भागासह संपूर्ण तालुक्यामध्ये या ठिकाणी कोपरा सभा आणि गाव भेटी आणि मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे आणि त्या ठिकाणी मात्र मतदार बांधव हे आमदार गोपीचंद पडळकर यांना समर्थन देत मोठ्या प्रमाणात गर्दी करत या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी मोठा जनसमुदाय असल्याचे पाहायला मिळते आहे.